शरीर सुखासाठी पत्नीने नकार दिला, पतीने मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्याने पत्नीने काढला पतीचा काटा. होय, काही दिवसांपूर्वी चिकोडी तालुक्यातील उमराणी येथे उसाच्या मळ्यात झालेला खून पत्नीने केल्याचे उघडकीस आले आहे. चिकोडी तालुक्यातील उमराणी गावच्या हद्दीत उसाच्या शेतमळ्यात श्रीमंत इटनाळ या व्यक्तीचा खून झाला होता. या प्रकरणी चिकोडी पोलिसांनी तपास करून पत्नी सावित्रीला ताब्यात घेऊन चौकशी केली असता पतीच्या छळाला कंटाळून आपणच खून केल्याचे पत्नीने कबूल केले आहे. पतीला दारूचे व्यसन जडले असून मारहाण करण्यासोबतच शारीरिक व मानसिक छळ केला जात होता. थर्टी बाय फोर्टीचा प्लॉट विकून मला बाईक घेऊन दे असे वारंवार मारहाण करत छळ केला जात होता. इचलकरंजी माहेर असलेल्या सावित्रीचा पंधरा वर्षांपूर्वी श्रीमंत यांच्यासोबत विवाह झाला होता. काही वर्षानंतर पती काम करणे सोडून दिल्याने घरी काही देत नव्हता. या दाम्पत्याला मायव्वा, सृष्टी, सूरज, रोशनी अशी चार मुले आहेत. तुला काय करायचे आहे कर, मी काहीही पैसे देणार नाही असे सांगत होता. इतक्यावरच न थांबता रोज मला दारू पिण्यासाठी पैसे दे असा तगादा लावत होता. पती ऊस तोडण्यासाठी जाऊन रात्री घरी परत येऊन दारूच्या नशेत शिवीगाळ केला. तसेच दुचाकी मला द्यावी अशी मागणी करत मारहाण केला. त्यानंतर रात्री उशिरा मुलीवर अतिप्रसंग करण्याचा देखील प्रयत्न झाला. यावेळी पत्नीने शिवीगाळ देऊन सोडवून घेतले. दारूच्या नशेत उद्या आपला कुठेतरी जीव घेईल या भीतीने व वारंवार होणाऱ्या छळाला कंटाळून शेवटी रात्री दोनच्या दरम्यान झोपलेल्या पतीच्या डोक्यावर दगड घालून पत्नीने पतीचा खून केला. त्यानंतर घरातील खुरप्याने व मटण कापण्यासाठी वापरणाऱ्या सुरीने पतीच्या मृतदेहाचे तुकडे केले. त्यानंतर घरातील पाण्याच्या पीपमध्ये मृतदेहाचे तुकडे घालून शेजारच्या उसाच्या शेतात फेकून दिले. खून करण्यासाठी वापरण्यात आलेले हत्यार व साहित्य विहिरीत फेकून देण्यात आले, अशी कबुली पत्नीने दिली आहे. या प्रकरणी चिकोडी पोलिसांनी पत्नी सावित्री हिला अटक करून कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. या प्रकरणी चिकोडी पोलीस स्थानकात घटनेची नोंद झाली आहे.